नमस्कार, मी jeetendra waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज एक विशेष बातमी मी घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे, कारण नुकतंच राम मंदिराचं स्थापना, रामाची स्थापना झाली आहे ayodhyaमध्ये आणि त्यानिमित्ताने खूप साऱ्या चर्चा सध्या नावारूपाला येत आहे. त्या चर्चेपैकी एक चर्चा जी सध्या संपूर्ण व्हायरल होते त्या चर्चेबद्दल मी थोडक्यात बोलणार आहे. तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, तर संपूर्ण भारतातून सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नटमंडळी म्हणा किंवा प्रत्येक आपापल्या क्षेत्रातले जे टॉपची लोकं आहेत त्या लोकांना तिथं बोललं होतं. अगदी अमिताभ बच्चनपासून ते मुकेश अंबानीपर्यंत सगळेच लोकं होते. पण त्या कलाकारांच्या, मी आता नेहमीच कलाकाराबद्दल बोलतो, त्यामुळे हा व्हिडिओ मी पॉलिटिकल न करता, वेगळा न करता मी कलाकारांच्या संदर्भातला हा व्हिडिओ बनवत आहे, म्हणूनच मी त्याच्यावर बोलणार आहे. तुम्ही बघितलं तर खूप अभिमान वाटला आम्हाला सुद्धा की अमिताभ बच्चन असो किंवा मुकेश अंबानी असो, त्यांना सुद्धा मंदिरापासून लांब एक बॅरिकेडमध्ये बसावं लागलं. तर ही जी योजना होती ही खरोखर असं वाटलं होतं की काहीतरी शिस्तबद्ध झालं. पण हे सगळं झाल्यानंतर, ही pran pratishtha झाल्यानंतर संपूर्ण जगभर तिथले काही व्हिडिओज व्हायरल होत होते आणि त्यापैकी एक व्हिडिओ व्हायरल असाही होत होता की त्या व्हिडिओबद्दल खूप सारे लोक चर्चा करत होते. तो व्हिडिओ म्हणजे ayushman khurana या अभिनेत्याला त्या कार्यक्रमासाठी बोललं होतं. तर त्या कार्यक्रमासाठी बोललं होतं इथपर्यंत ठीक आहे, पण त्या कार्यक्रमासाठी का बोललं होतं, काय कारण होतं? ayushman khurana हा एवढा मोठा कलाकार नाही आहे की अगदी ram lalla यांच्या प्रतिष्ठापनेसाठी त्याला आमंत्रित केलं जावं, हे एवढाही मोठा कलाकार नाही आहे. आणि त्याच्याही पलीकडे मध्यंतरीच्या काळामध्ये त्याने एक इव्हेंट केला होता. त्या इव्हेंटमध्ये त्यांनी दिल है पाकिस्तान हमारा पाकिस्तान असं त्यांनी गाणं गायलं होतं स्टेजवर आणि त्याच्यासाठी जे नेटकरी आहेत, जे त्यांना फॉलो करतात, हे सगळेच लोक चिडले आहेत. जो पाकिस्तानची वाहवा करतो, जो पाकिस्तान नेहमीच आपल्या विरोधात वागतो, त्या पाकिस्तानचं गाणं तू आपल्या स्टेजवर गातो, त्या पाकिस्तानचं कौतुक आपल्या स्टेजवर करतो, मग तुला काय अधिकार आहे तू राम मंदिराच्या या प्रतिष्ठापनेला जाण्याचा, किंवा तुला कोणी बोलवलं अशा या स्थापनेला? त्याच्यामुळं खूप लोकांमध्ये हा असंतोष आहे की मोठ्या कलाकारांना बोललं इथपर्यंत ठीक आहे, पण या कलाकाराला का बोललो होता, हा इतका मोठा नाही अजून, काल अल्ला हा ayushman khurana जो बऱ्याचशा लोकांना अजून त्याचं पूर्ण नावसुद्धा माहिती नाही, अशा कलाकारांना सुद्धा तुम्ही बोललं, ह्याच्या मागचं काय राजकारण असेल हे फक्त आणि फक्त त्याच लोकांना माहिती ज्यांनी त्यांना इन्व्हाइट केलं. एक गोष्ट ती, ज्या माणसाने आयुष्यभर आपण राम आहोत, आपण रामाची भूमिका ज्यांनी निभावली ते म्हणजे arun gohil. arun gohil सरांना सुद्धा त्या गोष्टी त्या स्थापनेसाठी बोललं होतं. त्यांना मोठ्या सन्मानाने आमंत्रित केलं होतं, ते सुद्धा गेले होते. राम, लक्ष्मण आणि सीतामा ह्या तिघांनाही तिकडं आमंत्रित केलं होतं, पण त्यांनासुद्धा त्या बॅरिकेडमध्ये बसावं लागलं होतं. इथपर्यंत सुद्धा ठीक आहे, कारण मोठमोठे दिग्गज तिथे बसलेले होते. पण ते जेव्हा परत आले तेव्हा सगळ्यात पहिला त्यांच्या चेहऱ्यावर एक उद्गार होता. ते खूप नाराज होते, कारण त्यांनी असं सांगितलं की मला तिथपर्यंत बोललो आहे, माझी तिकडे त्यांनी सोय केली आहे, परंतु मी तिथे जाऊन मला रामाचंच दर्शन घेता आलं नाही, कारण तिथं व्यवस्था जी होती ती अजिबात योग्य नव्हती. आमच्यासारखे सेलिब्रिटीज किंवा आमच्यासारखी लोकं होती जे फक्त ठराविक लोकांनाच तिथं आतमध्ये बोललं जात होतं, बाकीच्या लोकांना बोललं नाही. पण मला सुद्धा तिथे अयोध्येत जाऊन मला सुद्धा रामाचं दर्शन घेता आलं नाही, या गोष्टीवर ते नाराज होते. ही नाराजी होत असताना सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या एक नाराजी होत आहे. मी मराठी आहे आणि मी मराठी चित्रपटाबद्दल बोलतो, त्याच्याबद्दल सुद्धा माझी स्वतःची पण ती नाराजी आहे की आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं आहे की तिकडे अमिताभ बच्चनपासून दिग्गज रजनीकांतपर्यंत सगळेच दिग्गज हिंदी बॉलिवूडमधले कलाकारांना तिकडे बोललं होतं. त्याच्याबरोबर साऊथमध्ये सुद्धा टॉपच्या कलाकारांना तिथं बोललं होतं, गुजरातमधल्या काही टॉपच्या कलाकारांना तिथं बोललं होतं. पण ह्या सगळ्या स्टेटच्या कलाकारांना बोलवलं असताना मराठीतला एकही कलाकार जो मोठा आहे, जो रिस्पेक्टेड कलाकार आहे, अशा कलाकारांना तिथं का आमंत्रित केलं गेलं नाही, हा सगळ्यांचा सवाल आहे. फक्त एवढंच आहे की लोक ओपनली बोलत नाहीत, मी ओपनली बोलतोय, कारण मी कलाकार आहे, मी मराठी आहे आणि मी मराठी चित्रपटांवर माझं प्रेम आहे, म्हणूनच मी याच्याविषयी नेहमी बोलत असतो की मराठी कलाकारांना त्या कार्यक्रमासाठी का आमंत्रित केलं नाही आहे, हा एक मोठा चर्चेचा विषय आहे. याचं उत्तर जर तुमच्याकडे येत असेल तर प्लीज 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 मला खाली कमेंटमध्ये कमेंट करा आणि मला नक्की सांगा की का मराठी कलाकारांना अशा या मोठ्या कलाकारांना मोठ्या कार्यक्रमाला बोलवलं नाही आहे. मित्रांनो, असेच मी फिल्मी न्यूज तुमच्यासमोर देत असतो. पुढच्या वेळेस नवीन एपिसोड घेऊन, नवीन गोष्ट घेऊन नक्की भेटणार आहे. Till then, signing off.